नमस्कार मित्रांनो, मी Kokankar anjit स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहेत आमच्या गावच्या टुर्नामेंट अष्टविनायक क्रिकेट क्लब दापोली. तर आज बघू शकता दिवसभरात जे काय काय घडतं ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पाठीमागे बघू शकता तयारी चालू आहे.
ए बाय ए सूर्यदा.
नारळ ठेव, थोडासा नाही
इथे नाही
ठेवतो मी सगळं हे करायला पाहिजे.
अरे
अरे खाली ठेवा
पहिल्यांदा ठेवलीस की
पानं घे, पानं घे, पाच पानं घे, पान
आहेत ना
पानाने सुपारी, पाच पानाने.
तिकडे ठेवतात ते सांगतोस काय मी तुला पाठवले की
मग असल्यावर
नको नको इथे नको. पेढा
पेढा पेढा
लाईट चालू करून बघ ना. होय, मला पंखा चालू करून बघा, जा चालू कर. तरी तरी काही नाही ठेवला पाहिजे. चालू करून करतो काय
रबर
इकडे
जायचं ना तर ते लावून
मित्रांनो आपण बघू शकता पूजेची तयारी चालू आहे.
अजूनही पेटवायचे होते.
तुझं नारळ पाणी थोडासा थोडासा
इकडे पण टाक ना.
हाताने टाक वरून काढून होतोय काय?
एका दिवसात बाजूला द्या पाहिजे. 3 संडे बसतो. तुझा सीझन आहे ना.
बर्थडे पार्टी पण दिली मॉडेल तरी कसं गेलं. तो अमोलचा जॉईन झाला का? तो ग्रुप आहे का आता?
नाही, तू बोलवतो कधी कधी.
ए तुझी ती गावाला आली होती बघ, ती विराला राहते काय? अरे मी एकदा ती कोणता मैदान आहे, नारंगी, मी नारंगीला बघितली होती एकदा.
अजून दोन तीन जण असतात ना लोक.
हा, एक पोरगी होती, एक पोरगा होता.
आपल्या एक नारळ तिकडे पण द्यायला लागेल ना.
पुढे जागे.
मस्ती तेवढी होती
आणलेले दोन, एक तिथे एक तिथे जाऊ, एक तिथे जाऊ. हा? तो तो नारळ नंतर फोडावा लागेल ना आपल्याला पण ठेवला.
कोण मनसतोय काय?
वाईट चांगली वाटते.
नाही, मी नाही म्हणत बाबा.
आपल्याला नाही, आपल्याला फक्त मनामध्ये मनामध्ये बोल.
दादा इथं उभा राहा. ये इथे या, ये या इथे. ही आपली पूर्ण टीम आहे.
नाही, ते लोक बॅनर बांधतात. कोण नाही. तू हे कर. कोणा टीमला बोलायचं फोटो काढायला?
गणपती बाप्पा. शुभारंभ झाला आपल्या मॅचचा.
मग संध्याकाळी ऍक्च्युली तरी यार. चाल, बॅनर बिनर आले सगळे.
हा, आता ये पाठीमागे.
नंतर आपण आणूया पाहिजे तर. आता स्टेशनरी मला ब्राऊन कवर लागतील 5. ओके, चला झाला. आहे रे सर्वांनी खात
Hey, check it all, check.
मित्रांनो, ही आमची टीम आहे पूर्ण. इथे सर्व दिसेल.
बाकीचे नाही अरे बाहेर खात खात बाहेरच या.
आता सर्व या मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे श्रीकृष्ण चषक 2025चा हा महासंग्राम आणि पहिली लढत आपल्याला पाहायला मिळते. पहिला सामना शिव गणेश क्रिकेट संघ अडखल, त्यांच्या साथीनं
आणि किती रन येतील ते.
कोंगले अ संघ आणि सुपरस्टार तोंडली या दोन संघाच्या दरम्यान विद्यमान लढत आपल्याला पाहायला मिळेल. दरम्यान नाणेफेकीचा कॉल होतोय.
किती येतील ते म्हणजे.
या दोन संघाच्या दरम्यान नाणेफेकीचा कॉल करतोय. प्रथमतः आपण या स्पर्धेचा आरंभ शुभारंभ होताना आपण पाहिलं. त्याचबरोबर प्रथमतः महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजे शिवछत्रपती च्या चरणी नतमस्तक 14 विद्या 64 कला बुद्धीचा गंधरायाला वंदन करून, त्याचबरोबर या स्पर्धेच्या दरम्यान उपस्थित सर्व मान्यवर आणि या स्पर्धेमध्ये समाविष्ट असलेले 16 संघ, संघाचे संघनायक, कर्णधार, त्याचबरोबर खेळाडू यांचे देखील मनपूर्वक आभार, सहर्ष स्वागत.
इकडे टीम सिलेक्शन होत आहे.
या स्पर्धेकरिता सर्व खेळाडूंना आणि आयोजकांना देखील मनपूर्वक आभार.
पहिला सामना आपला आहे अष्टविनायक क्रिकेट क्लब.
चला जाऊयात आपण, नाणेफेकीचा कॉल करतोय.
ऑलरेडी आपल्याला लेट झाला आहे. पहिला सामना 8:30चा होता.
प्रथमतः नाणेफेकीचा कॉल करतोय. एक बाजूला अष्टविनायक सुरेवाडी, त्याच्या विपक्ष खेळतील दुर्गादेवी यंग बॉईज कांगवई. दोन संघाच्या दरम्यान विद्यमान लढत आपल्याला पाहायला मिळते.
आपण टॉस उडवतोय. पहिला सामना चालू होतोय.
येस, प्रथमतः हेडीचा कॉल अँड टीज नाणेफेकीचा कॉल प्रथमतः आपल्या विपक्ष लागलाय. जर नाणेफेकीचा आपण येस नाणेफेकीचा कॉल जिंकलात. प्रथमतः या स्पर्धेची उत्कंठा, 365 दिवस आपण या स्पर्धेची आवर्जून वाट पाहत होतो. अखेरकार तो दिवस आपल्याला पाहायला मिळतोय आणि हा श्रीकृष्ण चषक 2025चा महासंग्राम आपल्या भेटीला आलाय. प्रथमतः आपण निर्णय काय निवडाल?
प्रथम आम्ही क्षेत्ररक्षणचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
येस, क्षेत्ररक्षण निवडत असताना पहिला सामना आहे, पहिला विद्यमान सामना आणि यजमान संघ आपण आहात. ॲज अ आपण आयोजक म्हणून या स्पर्धेकरिता पर्व तिसऱ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत या स्पर्धेबद्दल आपण आयोजन करत असताना काय वाटतंय आणि कशा प्रकारचं आयोजन आपण अगदी मग तानोतान 365 दिवस या स्पर्धेकरिता आपण वाट पाहत असतो आणि तो अखेरकार ही स्पर्धा आपल्या भेटीला आली आहे. आपण काय सांगाल आयोजनाबद्दल?
आयोजनाबद्दल हेच सांगेल, आमचं पर्व हे तिसरं आहे आणि सुंदर नियोजन आणि सुंदर मॅच आम्ही गेल्या काही महिन्यापासून इथं तयारी करतोय आणि माझे सर्व सहकारी देणगीदार यांचे खूप खूप आभार. आमच्या शब्दाला मान देऊन आज आम्ही ह्या मोठ्या उत्साहात ही आम्ही आज पहिला सामना खेळतोय आणि सुरुवात आमच्या सामन्यापासून आहे.
येस, खूप साऱ्या शुभेच्छा असतील आणि दोन्ही संघाला wish all the best for the team, show the good game, show the quality cricket. दोन्ही संघाला देऊयात खूप साऱ्या शुभेच्छा. अष्टविनायक सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. प्रथमतः महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपतींच्या चरणी नतमस्तक होतोय आणि या खेळपट्टीला नतमस्तक करून आणि त्याचबरोबर या स्पर्धेदरम्यान उपस्थित सर्व मान्यवर खेळाडू आणि संपूर्ण रसिक मायबाप प्रेक्षक वर्ग या मी अजित तारडे हृदयाच्या अंतःकरणातून ऋण व्यक्त करतो आणि जाऊन येतोय, घेऊन येतोय मैदानाच्या आतमध्ये थेट अष्टविनायक क्रिकेट क्लब सुरे वरील वाडी यांच्या संयुक्त विद्यमानानं श्री कृष्ण चषक 2025 चा हा महासंग्राम.
मॅचला सुरुवात होते मित्रांनो. आपली टीम अष्टविनायक क्रिकेट क्लब सुरे वरील वाडी.
चला अतिरिक्त खेळाडू या, दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू या. चला दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू या. स्पर्धा आपली आहे, आयोजन आपण केलं आहात आणि सहकार्य देखील आपलं तितकंच लाभलं पाहिजे. चला दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू या.
हे आपले स्पेशल अंपायर आहेत,
नाही नाही, झालं बरोबर. त्याला मी बघितलं त्याला.
हे लूज नका, बॉडी गरम ठेवा. उगाच गेम फुला नाही पाहिजे.
हे समोर जाशील त्या कॉमेंट्रीला बोल अनाऊन्स करायला की जे आहेत त्यांना डगआउट मध्ये जायला.
हा हा, आणि ते हार जाईल ना बॉलिंग, हार घेऊन ये. कसं आहे बॉलिंगचं
प्रथमतः या स्पर्धेचा आगाज देत केला जातोय. छ म्हणजे छत्तीस बळ असणारे, त्र म्हणजे मुघलांना त्रस्त करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगाचा स्वामी, म म्हणजे महाराष्ट्राचा आराध्य दैवत, हा म्हणजे हार न मानणारे आणि रा म्हणजे रायगडाचे जनक आणि ज म्हणजे जनतेचे जनक.
आपले कप्तान साहेब.
या अशा त्रिवार महाराजांना मानाचा आकाशच्या बाटमधून घणाघाती प्रहार, बॉल सीमा पार, चौकार.
पुष्पा नाम सुन के।
बॉलवरती 2 आणि चौथ्या बॉलवरती 1. जर आपण पाहिलं ना तर 5 चेंडू फेस करत असताना एकट्याने खेळलाय धावा 13. काय कमालीची फलंदाजी राहिली मैदानाच्या आतमध्ये. दुसऱ्या षटकात करण्यात गेले त्या गोलंदाजी मार्कवरती सागर आले. या संजय बेकर आपण या आखूड टप्प्याची गोलंदाजी सातत्याने आपल्याला पाहायला मिळाली.
पहिला सामना झालेला आहे आणि आता पहिल्या सामन्याचा आपण जिंकला आहे आणि त्याचे दोन ओपनर
अगदी असं म्हटलं जातं. आणि किरणची देखील फलंदाजी वाखणण्याजोगी राहिली आहे. अगदी एका हाती किल्ला लढवला आणि फलंदाज अगदी आपल्या संघासाठी संघर्ष करताना आपल्याला पाहायला मिळाला.
जोडीनेच पूर्ण रन केलेत आपल्या आकाश आणि किरण.
चला संजय एक लेजंड खेळाडू, चांगला स्कोअर जर आपण पाहिलं ना तर गोलंदाजांच्या माध्यमातून.
मी म्हटलं इकडे बोलतोय.
चला लगेच मैदानाच्या आतमध्ये दुसरा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. अ गटातील पहिला सामना शिवगणेश क्रिकेट संघ अडखळ त्यांच्या विपक्ष खेळतील कोंगले अ संघ. चला जो सत्र निवडलाय तो सत्र घेऊन मैदान. मी म्हटलंय ज्या खेळाडूची संघासाठी कामगिरी आहे दमदार, त्याच्या बाट मधून आलाय हा खानागाती प्रहार, अंदरच्या बाट मधून षटकार आलाय.
हे बिर्याणीसाठी उभे आहेत बघा कसे. <laughs> आणि आपला मामा
साहिल पुन्हा एकदा
दे इकडे दे.
याही वेळा स्लॉट बॅटेड खेळला, चेंडूला मिड विकेट आहे 2 धावेसाठी.
हे स्पॉन्सर साहेब,
दुधा मनस्थितीमध्ये दोन्ही फलंदाज आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक धाव अर्जित होते.
हे दे मला दे.
एकेरीच्या साईडला रणसंख्या आता जाऊन पोहोचली आहे 57, 57 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आपली मॅच चालू आहे पण आपण जेवून घेऊया.
57.
सेकंड राऊंडसाठी रेडी आपली टीम. घेतली तुला?
मधून खेळलेलो रे, अडकलटी मधून खेळलेलो रे. आता परत खेळा. हा
मी दिसतोय का बघ जरा.
हा दिसणार ना. दोन्ही संघ फायनलमध्ये पोचलेले, सायटे खालीलवाडी आणि ताडील सुरेवाडी.
चला फायनल ग्रँड फिनाले आपल्याला भेटीला येतोय. दोन संघ, दोन दिग्गज संघ आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक बाजूला सायटे खाल्लेवाडी तर दुसऱ्या बाजूला आपल्याला पाहायला मिळत आहे
ट्रॉफी मध्ये पाहिजे होती, ट्रॉफी पुढे गेली अगोदर.
शिवशक्ती सुरेवाडी. या दोन संघाच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल शिवशक्ती सुरेवाडी आणि त्यांच्या साथीने खेळतील सायटे खालीलवाडी. या दोन संघाच्या दरम्यान लढत आपल्याला पाहायला मिळते. विकेटवरती आपण नाणेफेकीचा कॉल करणार आहोत. फोटो सेशन देखील होईल.
दोन्ही संघ फायनलमध्ये पोचलेले आहेत आणि आपले ताडील गावातलेच आहेत दोन्ही फायनल.
सामना सामनामध्ये येईल. स्माइल.
पकडा पकडा त्याला पकडा.
याची देहा याची डोळा आज खऱ्या अर्थानं रंगलेला हा श्रीकृष्ण चषकाचा सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी शेवटाकडे निघालेली स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. यशाकडे निघालेली स्पर्धा, जे उत्कंठा आपल्याला लाभली होती तो क्षण आपल्याला पाहायला मिळाला. आणि या संपूर्ण दिवसभरात या स्पर्धेचा आपण जे आपण स्पर्धा मनोरंजन, त्याचबरोबर स्पर्धेची जे एन्जॉय केली स्पर्धा ती खऱ्या अर्थानं वाखणण्याजोगी राहिली आहे. चला, श्रीकृष्ण चषक 2025चा हा महासंग्राम फायनल, ग्रँड फिनाले फायनलला होते सुरुवात. एकदा जोरदार टाळ्यानं बोला गणपती बाप्पा गणपती बाप्पा प्रौढ पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर महाराज धीराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय.
मोरया. जय.
चला जाऊयात ग्रँड फिनाले. यस, फायनलला होती सुरुवात. ग्रँड फिनाले, मेगा फिनाले आपल्या भेटीला येत आहे. दोन दिग्गज संघ एकमेकांसमोर लढताना पाहायला मिळतात. एक बाजूला साहित्य खालील वाडी तर दुसऱ्या बाजूला शिवशक्ती सुरेवाडी. वाडी वाडी कोण पडणार एकमेकांना बरोबरती भाडी. आता मग साहित्यवाडी भारी भारी पडणार की सुरेवाडी, या दोन संघाच्या दरम्यान पहिला बॉल सदा प्रितेश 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 नाही ऐकणार, नाही थांबणार, नाही झुकणार. फायनल आम्हीच घेऊन जाणार. ठोकलाय पहिल्याच बॉलवरती उत्तुंग षटकार. तोंडली गावचा सुपुत्र आहे मयूर, ठरतोय उगवता तारा. या स्पर्धेमधील एक युवा खेळाडू आहे, अपकमिंग यंगस्टार खेळाडू मैदानाच्या आतमध्ये उगवता तारा चमकलाय आणि त्याला सन्मानित करतायत गुसार काका. आपण या त्यांच्या शुभ हस्ते आपण उगवता तारा हा पुरस्कार देतोय. आणि त्याचबरोबर हा जो कक्ष उभारलाय आणि हा संपूर्ण डेकोरेट केलाय तर दया साहेब आपण या दया ज्यांना देखील सन्मानित करतोय आपण. हा आपल्याला संपूर्ण मंच उभा केलाय दया दादा, त्यांना देखील आपण सन्मानित करतोय. हा मंच उभारलाय आणि हा ग्राउंड देखील उपलब्ध करून दिलाय दया दादा, त्यांना देखील सन्मानित करतोय आपण. धन्यवाद. त्याचबरोबर या स्पर्धेदरम्यान उत्कृष्ट गोलंदाज कोण असेल? एनी गेसेस? उत्कृष्ट गोलंदाज कोण असेल? बेस्ट गोलंदाज ऑफ this tournament, उत्कृष्ट गोलंदाज कोण असेल?
पट्ट्या आहे सायटे खालील वाडी या गावचा, सुपुत्र आहे सायटे खालील गावचा. कोण असेल? No doubt about mister Ajay, best of the bowler tournament, best गोलंदाजचा किताब भूषवलाय अजयनं.
DJ Mahesh System, Mahesh System, Mahesh System.
Thank you. उत्कृष्ट आता फलंदाज, उत्कृष्ट फलंदाज असं म्हणतात की उत्कृष्ट गोलंदाज तोच असतो जो दांडी गुल करतो. उत्कृष्ट गोलंदाज तोच असतो तो अक्षरशः फलंदाजाची भंबरी उडवतो. तो अजय ठरलाय उत्कृष्ट गोलंदाज. आता उत्कृष्ट फलंदाज ज्यानं संपूर्ण गोलंदाजांची लावली आहे वाट, त्याचा आहे वेगळा ताट. अक्षरशः फलंदाजींच्या जोरावर अनेक विक्रम रचले त्या खेळाडूनं, अनेक विक्रम मोडीस काढले त्या खेळाडूनं, अनेक रेकॉर्ड्स बनवले. मग नारंगी मैदान असेल, दापोली मैदान असेल, अनेक तुमच्या पंचक्रोशीमधील मैदान असतील, अक्षरशः त्या नावाची चर्चा करण्यास भाग पाडले त्या खेळाडूनं. तो खेळाडू कोण असेल आणि गेजेस खेळाडू कोण असेल, खेळाडू कोण असेल? उत्कृष्ट फलंदाज आणि गेजेस, उत्कृष्ट फलंदाज. दया दादा बोला तुमच्याकडून. उत्कृष्ट फलंदाज ज्यानं खऱ्या अर्थानं रन्स बनाने के तरीके होते हजार, रन्स बनाने के तरीके होते हजार और अर्धशतक लगाया नहीं जाता है बार बार. असा अर्धशतक ठोकणारा उत्कृष्ट फलंदाज Ritesh Shigwan, best batsman of the tournament, उत्कृष्ट फलंदाज. येस, तुमच्या हातावर काय? चला बोला गणपती बाप्पा. प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय सुरे खालीलवाडी हा संघ. आणि धन्यवाद पुन्हा एकदा निरोप घेतो आम्ही.
टुर्नामेंट आयोजित केली, त्यामध्ये आम्हाला सहभागी घेतलं, त्यामुळे सर्वप्रथम त्यांचा धन्यवाद. आणि सक्सेसफुल टुर्नामेंट केली त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. आणि हा तिसरं पर्व आहे. आम्ही 3 वर्ष या ट्रॉफीसाठी झगडत होतो. एक वर्ष आम्हाला पहिल्या फेरीत बाहेर जावं लागलं, एक वर्ष आम्ही नाही खेळू शकलो अडचणीमुळे. तर ह्या वर्षी भारी वाटतंय, आयोजनही सुंदर होतं आणि आपल्याच गावातल्या टीम होत्या. बऱ्याच टीम खेळल्या इकडे, 16 टीम, सगळे बलाढ्य संघांना हरवून आम्ही विजेतेपद पटकावलं, त्यामुळे धन्यवाद. आणि असेच आयोजन आपल्या वाडीतल्या गावातल्या प्लेयरनी करावं आणि क्रिकेटमुळे एकत्र यावं अशीच आशा बाळगतो आणि thank you.
पुन्हा एकदा सर्वांचं आभार व्यक्त करतोय आणि मी मात्र इथून रजा घेतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रिकेट, जय क्रिकेट, जय जिजाऊ. धन्यवाद.